हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक दादापीर दर्ग्याचा 413वा उरूस विविध धार्मिक उपक्रमानं उरूस संपन्न होणार. सय्यद शाह हैदरवली अल्लाह नबीरा कादरी यांची पत्रकार परिषदेत माहिती. निलंगा शहरातील गेल्या अनेक वर्षापासून हिंदू-मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या जागृत देवस्थान हजरत सय्यद शाह हैदरवली नबीरा कादरी दादापीर दर्ग्याच्या 413व्या यात्रेनिमित्त धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दि. 11 डिसेंबर रोजी संध्याकाळी फारशी तर दि. 12 डिसेंबर रोजी जुलूस ए सेंदल ही दि. 13 डिसेंबर रोजी भारत देशातील विविध जाती गुण्या गोविंदानं राहतात. तसेच तीच परंपरा कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यासाठी सर्व समाजानं मानवता, बंधुभाव, प्रेम प्रस्थापित करून सबंध मानव जातीत विश्वशांती निर्माण करून विश्वबंधुत्व माणुसकी या नात्यानं माणसासारखं वागण्याचं मार्गदर्शन होणार आहे. दि. 14 डिसेंबर रोजी शनिवारी विशेष कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. दि. 15 डिसेंबर रोजी वार शनिवारी खत्मे कुरान झाल्यानंतर महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक यांसह अन्य राज्यातून येणाऱ्या भाविक भक्तांना अखंडता, एकता, बंधुता व मानवता यावर मार्गदर्शन सुफी संतांचा संदेश देण्यात येणार आहे, अशी माहिती हजरत दादापीर दर्ग्याचे सज्जादा नशीन हजरत सय्यद शहा हैदरवली उल्लाह नबीरा कादरी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सय्यद शहा नसीरुद्दीन नबीरा कादरी उर्फ शोयब बाबा, सय्यद शहा करीम उल्लाह कादरी, RPIचे अंकुश ढेरे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना दर्ग्याचे साहेब म्हणाले की माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर व आमदार संभाजीराव पाटील निलंगेकरांनी या जागृत देवस्थान हजरत दादापीर दर्ग्याच्या विकासासाठी माध्यमातून कोट्यावधी रुपयांच्या निधी विकास उपलब्ध करून देत हिंदू-मुस्लिम एकतेचं जीवनात उदाहरण दिलंय. कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा विचार माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विकास कामांच्या माध्यमातून दिसून येतो. त्यामुळे अशा सर्व समाजाच्या आदर सन्मान राखणाऱ्या आमदार संभाजी पाटील निलंगेकरांना नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन केल्यानं त्यांना मनापासून अभिनंदन तर मी करतोच. त्यापुढेही महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून काम करण्यासाठी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मंत्रिमंडळात त्यांना मंत्री करावं अशी देखील अपेक्षा सरकारकडे हजरत सय्यद शहा हैदरवली उल्लाह नबीरा कादरी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले. 413व्या उरूस यात्रेच्या निमित्तानं कर्नाटक, आंध्र प्रदेश व महाराष्ट्रातील नामांकित नेते, गण, उद्योजक, विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उरूस यात्रेची सांगता होणार आहे. तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर निलंगा शहरातील नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय, महावितरण विभागसह सर्वांचे मी मनापासून आभार देतो, असं देखील यावेळी पत्रकार परिषदेत दर्ग्याच्या साहेबांनी बोलताना सर्वांच्यासह आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.